आज आपण बनवणार आहे तुरीचं वरण. त्यासाठी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक टोमॅटो बारीक करून घेतलेले आहे. एक कुकरमध्ये एक तांब्यावर पाणी टाकलेलं आहे. आपण कुकरला डाळ छान शिजवून घेऊया. तुरीचं वरण करत आहे. याच्यात आपण शेवगा शेंग टाकून घेऊया. स्वच्छ धुवून कापून शेवग्याची शेंग उकडून घेत आहे. चला तर मग आपण आता कुकर लावूया. हे बघा, आपला कुकर लावून झालेला आहे आणि आपल्या इकडे शिजलेले आहे. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. डाळीला फोडणी टाकून घेऊया. थोडासा कुकर गार होऊ देऊया. शेंगा पण अशा प्रकारे उकळून घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा टाकून डाळ बनवत आहे. त्याचे लागणारे साहित्य: कुकरला डाळ लावून घेतलेली, एक टमाटर टाकून. त्यासाठी फोडणीला लागणारी कोथिंबीर, लसूण ठेचून घेतलाय, कांदा थोडासा, हळद, मिरचू, मीठ, राई, जिरे आणि हिंग. चला तर मग आपण तडका टाकूया. चला मग आपण आता ही डाळ आहे ना, मस्त घोटून घेऊया. अशी पळीने छान घोटून घ्यायची, सगळा एकजीव होते. पूर्ण एकजीव झाल्यावर हळद, मिरचू, मीठ याच्यात टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकूया आणि याला छान घोटून घेऊया. हे बघा, एकजीव झालेली आहे. आपल्याला जशी पाहिजे लागत असेल तर थोडंसं पाणी पण टाकून घेऊया. हे बघा, थोडंसं पाणी टाकले. चला आपण आता तडका देऊया. तडका टाकण्यासाठी थोडंसं तेल घेतले, दोन चमचे तेल घेतले. त्यामध्ये घालूया जिरं, मोहरी आणि हा जो आपण ठेचून घेतलेला आहे मोठा मोठा तो लसूण टाकूया. आपली फोडणी तयार होत आहे. त्यातच थोडासा कांदा पण घालूया आणि याला पूर्ण लालसर होईपर्यंत फ्राय करून घेऊया. लसूण कांदा छान लालसर फोडणी तयार झाली ना, मग आपण हे घोटलेलं वरण टाकू शकतो. हे पहा, आपला छान तडका तयार झाला आहे. कांदा लसूण लाल झाला आहे. आता आपण ही यात डाळ टाकून लगेच झाकून घ्यायचं.
त्यानंतर राहिलेलं वरण याच्यात टाकून घेऊया. आणि ज्या ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत ना उकडलेल्या, त्या पण यात टाकून आपण छानपैकी दहा मिनटं शिजवून घेऊया. झालं आपलं शेवग्याच्या शेंग्याचं वरण. याला चांगली उकळी आली की गॅस बंद करूया. तोपर्यंत झाकून ठेवूया.